नमस्कार, मी अशोक मुरूमकर, KaySangtaa news पोर्टलमध्ये आपलं स्वागत. संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागून राहिलेल्या ग्रामपंचायत निवडणुकीच्या आरक्षणाची सोडत आज झालेली आहे. कुठल्या गावात काय आरक्षण याबाबतची माहिती आपण KaySangtaa या न्यूज पोर्टलवरील व्हिडिओमध्ये आपण यापूर्वी पाहिलेलीच आहे. मात्र ही जी आरक्षण सोडत झालेली आहे, या आरक्षण सोडतीची काय वैशिष्ट्ये आहेत हे नेमके आज आपण पाहणार आहोत. तरीही तुम्हाला एक थोडक्यात कुठल्या गावात काय आरक्षण आहे हे मी एकदम थोडक्यात सांगतो. त्यानंतर आपण या आरक्षणाची काय वैशिष्ट्ये आहेत आणि याचा कसा परिणाम होणार आहे, याचा फायदे तोटे, कुठल्या गावात कसा याचं चित्र असेल याबाबत आपण चर्चा करणार आहोत. सर्वात प्रथम जी आपल्या करमाळा तालुक्यातील सर्वात मोठी जी ग्रामपंचायत म्हणून ओळख आहेच आहे ते सर्वात मोठी ग्रामपंचायत ती म्हणजे केम. या केम ग्रामपंचायतीमध्ये यावेळेस सर्वसाधारण असं आरक्षण असणार आहे. त्यामुळे येथे खूप मोठी चुरस पाहायला मिळू शकणार आहे. याबरोबर जे बारामती ॲग्रोचे सुभाष गुळवे आहेत त्यांच्या टाकळीमध्ये व सविता देवी राजे भोसले यांच्या जिंती या गावात देखील सर्वसाधारण हे आरक्षण आहे. एकूण 108 ग्रामपंचायतीपैकी 33 गावांमध्ये सर्वसाधारण हे आरक्षण आहे. त्याशिवाय इतर जी आरक्षण आहे ते आपण पाहणार आहोत. मात्र ही जी आरक्षण सोडत झालेली आहे ते अतिशय पारदर्शकपणे करण्याचा प्रयत्न तहसीलदार शिल्पा ठोकडे मॅडम यांनी केलेली आहे. करमाळा येथील श्री देवीचामाळ रोडवरील अथर्व मंगल कार्यालय या ठिकाणी ही आरक्षण सोडत झाली. या आरक्षण सोडतीसाठी करमाळा तालुक्यातील प्रत्येक गावातून वेगवेगळ्या भागातून नागरिक आलेले होते, जे या इच्छुक निवडणुकीसाठी इच्छुक आहेत असे अनेक जण उपस्थित होते. डिजिटल स्क्रीनवरती ही आरक्षण सोडत दाखवण्यात आली. कुठल्या गावात कसं आरक्षण आहे हे दाखवण्यात आलं आणि ज्या ठिकाणी चिठ्ठीद्वारे म्हणजे ज्या ठिकाणी पुरुष किंवा महिला असं आरक्षण जाहीर करायचं होतं त्या ठिकाणी मात्र एका लहान मुलीच्या हस्ते चिठ्ठी काढून हे आरक्षण सोडत जाहीर करण्यात आलेली आहे. 2025 ते 2030च्या दरम्यान ज्या ग्रामपंचायतीची मुदत संपणार आहे अशा या ग्रामपंचायती म्हणजे 108 ग्रामपंचायतींची ही आरक्षण सोडत झालेली आहे. यामध्ये एक गाव म्हणजे पुनवर जे गाव आहे तिथं ST असं आरक्षण पडलेलं आहे. तालुक्यातील एकमेव गाव आहे तिथं ST सर्वसाधारण असं आरक्षण पडलेलं आहे. त्यानंतर सर्वसाधारण जी आरक्षण आहे ती 33 गावांमध्ये पडलेलं आहे. त्यानंतर SC साठी 6 गावांमध्ये आरक्षण पडलेलं आहे.
त्याशिवाय अनुसूचित जाती म्हणजे SC महिलांसाठी 6 गावे आहेत. त्यानंतर 15 गावांमध्ये OBC महिलांचं आरक्षण पडलेलं आहे, तर 14 गावांमध्ये OBC सर्वसाधारण असं आरक्षण पडलेलं आहे. या जे गावांची नावं आहेत ती गावांची नावं आपल्याला एक याचा स्वतंत्र व्हिडिओ आहे, जी तहसीलदार शिल्पाताई ठोकडे यांनी ही माहिती दिलेली आहे. त्याचा व्हिडिओ स्वतंत्रपणे या साईटवरती आहे, तुम्ही पाहू शकता. याशिवाय ही आरक्षण सोडत कशी झाली त्याचा देखील व्हिडिओ आहे, ते देखील आपण पाहू शकतात. यामध्ये आपण जी आरक्षणाची ही जी वैशिष्ट्ये आहेत, नेमके या आरक्षणाची वैशिष्ट्ये काय आहेत हे आपण पाहणार आहोत. तालुक्यातील जी सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळख आहे ती म्हणजे केममध्ये सर्वसाधारण आरक्षण पडलं असल्याने यावेळी या ठिकाणी एक खूप मोठी चुरस पाहायला मिळणार आहे. याशिवाय आदिनाथचे माजी अध्यक्ष धनंजय डोंगरे यांच्या कुगावमध्ये व सवितादेवी राजे भोसले यांच्या गावात देखील मोठी चुरस मिळणार आहे. या ठिकाणी आता ॲडव्होकेट नितीन राजे भोसले हे देखील ताकद लावतात या गावात आणि आता सर्वसाधारण आरक्षण पडलं असल्यामुळे तेथे खूप मोठी चुरस पाहायला मिळणार आहे. सुभाष गुळवे यांच्या टाकळीत देखील हेच आरक्षण आहे. यानंतर मकाई सहकारी साखर कारखान्याचे संचालक सतीश नीळ यांचं निमगाव, याबरोबर राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष संतोष वारे यांचं जातेगाव या ठिकाणी तुषार शिंदे हे माजी आमदार संजय मामा शिंदे यांचे समर्थक आहेत. त्यांच्या गावात देखील खूप मोठी चुरस पाहायला मिळणार आहे. तेथे महिला सर्वसाधारण हे आरक्षण आहे. महिला सर्वसाधारण हे आरक्षण असलं तरी देखील तिथं चुरस पाहायला मिळू शकते. याबरोबर आमदार नारायणआबा पाटील यांचे चिरंजीव पृथ्वीराज पाटील यांच्या जेऊरमध्ये देखील सर्वसाधारण महिला असं आरक्षण आहे, तिथे देखील आपल्याला चुरस पाहायला मिळू शकणार आहे. यामध्ये तिसरा जो मुद्दा आहे तो खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांनी खूप मोठं आंदोलन केलं, त्यामध्ये अनेकांना कुणबी दाखले मिळालेले आहेत. त्या दाखल्या मिळाल्यानंतरची ही सर्व पहिली आरक्षण सोडत झालेली आहे आणि ह्या दाखल्यांमुळे अनेक गावागावांमध्ये अनेकांना दाखले मिळालेले आहेत. त्याचा देखील परिणाम या निवडणुकीत पाहायला मिळणार आहे. अनेकांकडे जे दाखले मिळालेले आहेत त्यामुळे ते निवडणुकीत उतरतील असं चित्र आहे. गाव पुढाऱ्यांना यामुळे एक ओबीसीचं आरक्षण असलं तरी एक मोठी संधी निर्माण झालेली आहे. जे म्हणजे सुरुवातीला अनेक ठिकाणी ओबीसीचे दाखले नसल्यामुळे अनेकांना ओबीसी कॅटेगरी मधला माणूस शोधावा लागत होता. मात्र आत्ता तसं होणार नाही, कारण ओबीसीचे दाखलेच खूप मोठ्या प्रमाणात झालेले आहेत. त्यामुळे ही प्रस्थापित या निवडणुकीत उतरू शकतात. मात्र जे काय या निवडणुकीपासून वंचित घटक होते त्यांच्यावर मात्र अन्याय होऊ शकतो, हे येणाऱ्या काळात आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण ओबीसीचे दाखले खूप मोठ्या प्रमाणात तयार झाल्यामुळे जे का पूर्व पहिल्यापासून ओबीसी होते त्यांना या निवडणुकीत कसं स्थान मिळणार, नवीन जे ओबीसीचे दाखले मिळालेले आहेत त्यांना कसं स्थान मिळणार हे या निवडणुकीत पाहावं लागणार आहे. चौथा जो मुद्दा आहे, हे जी आरक्षण सोडत झालेली आहे, म्हणजे गेल्या वेळेस आपण पाहिलं की गेल्या वेळेस सर्वात उशिरा म्हणजे निवडणूक झाल्यानंतर आरक्षण सोडत झालेली होती, त्यामुळे सरपंच कोण होणार हे समजत नव्हतं आणि यावेळेस मात्र निवडणूक होण्याआधीच आरक्षण सोडत जाहीर झालेली आहे. त्यामुळे गावागावांमध्ये ज्या इच्छुकांना निवडणूक लढवायची आहे त्यांना कागदपत्र काढण्यासाठी खूप वेळ मिळणार आहे, त्यांना पळापळ करावी लागणार आहे. निवडणूक जाहीर होण्यापर्यंत त्यांचे कागदपत्रे निघू शकतात आणि अर्थातच त्यांचा खर्च देखील वाढणार आहे. ही देखील खूप महत्त्वाची बाब यामध्ये आहे. यानंतरचा जो शेवटचा मुद्दा आहे ती म्हणजे आरक्षण सोडत झाली असल्याने गावागावांमध्ये कोण इच्छुक आहेत ते सर्वांना समजणार आहे. त्यांना म्हणजे मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे वेळ खूप मिळणार आहे, चांगलं काम करण्यासाठी त्यांना मिळणार आहे आणि जी त्यांच्यातल्या उणीवा आहेत त्या उणीवा दूर करण्यासाठी देखील या निमित्ताने वेळ मिळू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांना वेळ आणि खर्च या दोन्हीही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आता कुठलीही निवडणूक लढवायची म्हटलं तरी ही साधी गोष्ट राहिलेली नाही. ग्रामपंचायत ही एक अशी यंत्रणा आहे की नागरिक आणि प्रशासन यांच्यामधील जोडणारा दुवा म्हणून या निवडणुकीकडे पाहिलं जातं. अतिशय ग्राउंड लेवलला काम करण्याची संधी या निवडणुकीमुळे मिळत असते आणि ह्या निवडणूक लढण्यासाठी अनेक जण इच्छुक असतात, त्यात स्पर्धा होते आणि खूप मोठी चुरस पाहायला मिळते. तशीच चुरस यामध्ये पाहायला मिळणार आहे आणि खर्च देखील वाढणार आहे. ही एक महत्त्वाचा विषय आहे. याशिवाय करमाळा तालुक्यातील जे गाव पुढारी आहेत जे त्यांना देखील यामध्ये म्हणजे जे आपल्या करमाळा तालुक्यातील प्रमुख राजकीय गट आहेत, शिंदे गट असेल, पाटील गट असेल, जगताप गट असेल, बागल गट असेल आणि नव्याने या निवडणुकांमध्ये उतरू शकतो असा तो गट म्हणजे झोळसर यांचा देखील कार्यकर्त्यांना खूप मोठा वेळ या आरक्षण सोडतीमुळे मिळणार आहे. त्याचा फायदा ते कसं करून घेतात हे आपल्याला पाहावं लागणार आहे. तुम्हाला याशिवाय या निवडणुकीमध्ये काय वैशिष्ट्य आहेत असं वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आरक्षण कोणत्या गावात काय आहे ही जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर या आधीचे जे व्हिडिओ आहेत त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ती माहिती मिळेल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये देखील याची माहिती तुम्हाला दिली जाणार आहे. धन्यवाद.